इगतपुरी तालुक्यातील भूमिपुत्र गणेश दिलीप धांडे, शिवानी गणेश धांडे या दोघांची कन्या माही. काय होतंय, आम्ही गेल्या 15 वर्षापूर्वी असाच एक एक नवीन आम्ही उपक्रम पूर्ण महाराष्ट्रभर राबवला. कन्याकुमारी ते जम्मू काश्मीरपर्यंत देवीपूजक म्हणून प्रसिद्ध असलेल्या ह्या भारत देशामध्ये स्त्रिया अजूनही उपेक्षितच आपण बघतोय सगळीकडे. मग ह्या प्रत्येक ठिकाणी आम्हाला वंशाचा दिवा हवा. मग मुलांचे वाढदिवस थाटामाटात करतात, मुलींच्या जन्माचं स्वागत होत नव्हतं. आणि म्हणून आम्ही एक प्रथा सुरू केली की मुलीच्या जन्माचं स्वागत करायचं. आणि आज त्याच प्रथेचं अनुकरण करत गणेश भाऊंनी स्वतःच्या मुलीचा आज इथं हॉटेलमध्ये वाढदिवस ठेवला. आणि यातून एकच संदेश आहे, आपण सगळीकडे बघतोय आता मुलींच्या जन्माचं प्रमाण इतकं कमी आहे. 1000 पुरुषांमागे 937 मुली जन्माला येतात, म्हणजे 63 मुली कमी आहे. म्हणजे पुरुषांना अजून आता लग्नाची तर एकदम भयान अवस्था आहे. आता प्रत्येक गावात 50-50 मुलं बिगर लग्नाचे, एवढी भयान परिस्थिती आहे. आणि मग आपणही जर अजूनही आपले डोळे जर उघडले नाही तर या देशावर हे एक मोठं संकट, बेरोजगारी बरोबर हे एक मोठं दुसरं संकट ह्या देशामध्ये उभं राहणार आहे. म्हणून मी या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की ह्या दाम्पत्याचा हा उपक्रमाचा एक आदर्श सगळ्यांनी घ्या, मुलींच्या जन्माचं स्वागत करा. जर मुली जर असल्या ज्या आईबापाला ते फार भाग्यवान असतात, म्हणजे मुलींचं इतकं प्रेम असतं आईबापावर. आता आपण मुलं बघतोय, पण त्या तुलनेमध्ये मुलींचं प्रेम आईबापावर फार असतं, तेच संस्कार जपतात. म्हणून त्या मुलींच्या जन्माचं स्वागत करा. आपण आता माहीचा केक कापून या ठिकाणी वाढदिवस साजरा करतोय. माही खूप मोठी हो, औक्षवंत हो. हा, आई भवानी, आई जिजाऊ तुला उदंड आयुष्य आणि चांगलं आरोग्य देवो. पकड पकड पकड. हा, तुझ्या हातून आई वडिलांची, कुटुंबाची, देशाची खूप सेवा होऊ दे. हा,
Happy birthday, dear Mau. Happy birthday.
वा वा वा. हा, पप्पाला खाऊ घाल, पप्पाला. हा, इकडे इकडे मम्मीला खाऊ घाल. घे घे.
घे रे.
बाळ खूप मोठी हो, औक्षवंत हो. हा.
ए, चल काकांच्या बाप्पा कर, बाप्पा कर.
नाही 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 काय हो, मुली आपण 21व्या शतकात विज्ञान युगात एवढी प्रगती करतो, मानवाचं नख बनवू शकत नाही, पण स्त्रियांच्या पोटामध्ये माणूस तयार होतो. अरे, भगवंताच्या मानव निर्मितीच्या कार्यामध्ये या स्त्रिया थेट सहभागी आहे. म्हणून मी सांगतो, त्या देवानंतर या पृथ्वीवर जर कुणी देव असेल तर या माझ्या माय माऊल्या आहे. त्यामुळे यांच्या जन्माचं स्वागत झालंच पाहिजे.